Ganpati Bappa Morya. Hello YouTube family, आज आपण एक्सप्लोअर करणार आहे आमचा बुलढाणा. तर निघताच आम्हाला जलपरी असे आमचं स्वागत करत होती आणि आम्ही तिथून थेट जलपरीचं स्वागत स्वीकारून निघालो समोर. आणि तुम्ही बघ तुम्ही आमच्या बुलढाण्यात बुलढाणा बघू शकतात किती सुंदर झाला आता. आणि आज आपण एक्सप्लोअर करणार आहे बालाजी मंदिर. आणि रोडवर अशा मेंढ्या चालल्या होत्या, खरंच खूप छान वाटत होतं. आणि आज थोडंसं पावसाळी वातावरण पण झालं होतं. मग नंतर आलो आपण बालाजी मंदिराजवळ आणि तुम्ही बघू शकता झाडे असे हिरवे हिरवेगार झाले होते. आणि हे आमच्या बुलढाण्यातच आहे बालाजी मंदिर. आणि छान असं मारुती राया आपल्याला इथं बघायला मिळतात. मग तिथंच आम्ही अशी गाडी पार्क पार्किंगमध्ये लावून दिली. नंतर निघालो आम्ही बालाजी मंदिराकडं. बालाजी मंदिराकडे जायच्या अगोदर आम्ही इथं मारुती मारुतीचं दर्शन केलं. नंतर निघालो आम्ही मंदिराकडे. आणि माझे हे करण अर्जुन. आणि इथं पाणी प्यायची सुविधा आहे, चप्पल वगैरे ठेवायची पण व्यवस्थित सुविधा आहे. आणि हे आमच्या बाला बुलढाण्यातील बालाजी मंदिर तुम्ही बघू शकता त्याचं काम आणि त्याची डिझाईन ते इतके छान आणि बारीकीने इथं केलेल्या गे केल्या गेलेली आहे. आणि इथं मुलांचं चालू होतं घंटा वाजवायचं काम. आणि आतमध्ये शूटिंग शूटिंग घेऊ देत नाही म्हणून मी बाहेरूनच दाखवलं तुम्हाला. आणि बाहेरून तुम्ही कोरीव काम बघू शकतात मंदिराचं, किती छान त्यांनी केलेलं आहे. एकदम असं मी झूम करून दाखवते, हे बघू शकता तुम्ही. आणि बालाजी आतमध्ये बालाजी पण खूप छान आहे. आणि इथं माणसं थोडे कमी असल्यामुळे असं कुत्रे खुर्च्यांचा आनंद घेत होते, म्हणजे असं निवांत पडले होते. मग निघालो आम्ही स्वप्ननगरीकडे. आणि हे स्वप्ननगरीकडे जाणारा रस्ता तुम्ही बघू शकता, तिकडे पण खूप छान असे देवाचे फोटो वगैरे त्यांनी केलेले आहे, म्हणजे पेंटिंग के काढलेल्या. आणि इथं स्वप्ननगर म नगरीमध्ये एक हॉटेल पण तयार केली त्यांनी व्हेज. आणि तिथं फोटो गिटो काढायला पण छान त्यांनी पॉईंट तयार केले. आणि ही स्वप्ननगरीमध्ये झाडे झुडपे त्यांनी खूप छान असे लावले. आणि थोडे समोर आल्यानंतर तुम्ही बघू शकतात चाफ्याला बघा कसं छान अशी फुलं आले होते. आणि नंतर ही गाय आणि तिचं छोटं बच्चू बघून खरंच खूप छान वाटलं.
मी बघितलं, मी पण थोड्या वेळ बघितलं. नंतर फोटो वगैरे काढले आम्ही तिथं सर्वांनी. आणि नंतरच हे फुलं अशी इतके बहारले होते की तुम्हाला काय सांगू. नंतर आम्ही स्वप्ननगरीमध्ये जायच्या अगोदर आम्हाला कॉम्बो घ्यायचा होता, फॅमिली कॉम्बो घ्यायचा होता. तर मुलांची डिस्कस चालू होती की कोणता कॉम्बो घ्यायचा कोणता नाही घ्यायचा. खूप वेळ डिस्कस झाली त्या गोष्टीवरती. डिस्कस झाल्यानंतर मग आलो आम्ही तिकीट काउंटरकडे आणि तिकीट काउंटरने सांगितलं की आता हा कॉम्बो राहिला नाही, तुम्हाला इथून शंभर रुपये तिकीट काढावं लागेल आतमध्ये एंट्रीसाठी. एंट्री काढल्यानंतर तुम्हाला तुम्हाला ज्या ज्या राईड खेळायच्या त्या ते तुम्ही तिकीट काढू शकतात आतमध्ये. मग आम्ही इथं शंभर रुपये देऊन असं एंट्री पास काढून घेतली आणि छान आतमध्ये गेल्यावर असं म्युझिक चालू होतं आणि खूप सारे असे गेम्स आणि खेळणी वगैरे असं खूप सारं त्यांनी आतमध्ये इथं स्वप्ननगरीमध्ये ठेवलं आहे. म्हणजे पूर्ण एक दिवस तुम्हाला इथं तुम्ही दिवसभर घालवू शकतात. आणि सेल्फी पॉईंट पण आहे तिथं. आम्ही सर्व असं पाहिलं आणि राईड अजून सुरू झाल्या नव्हत्या, वेळ होता तोपर्यंत सगळीकडे असं आम्ही पाहून घेतलं. मुलांना ह्या गाड्या चालवायच्या होत्या, पण त्या पण नंतर म्हणत होते की ते थोड्या वेळाने सुरू होणार. त्यानंतर असं सर्व बघितल्यानंतर आम्ही निघालो डायनासोर पार्ककडे. हा पार्क खूप मजेशीर आहे, म्हणजे असं वाटतं की बाबा हे रिअलमधलेच आहे डायनासोर. हा डायनासोर एकदम शांत असा उभा राहिला होता, पण बघून खूप भीती वाटत होती. आणि जो पुढचा डायनासोर होता त्यांची हालचाल सुरू होती. हे बघा आता मुलांना बघून डायनासोर पण त्याची हालचाल वाढवत होता. मुलांची डिस्कस चालू होतं की हा आपल्याला खायला येईल, असं होईल तसं होईल, असं त्यांचं चालू होतं. नंतर आमचे हे मोठे महाशय त्यांच्यासोबत मस्करी करायला सुरुवात केली डायनासोरसोबत. याला म्हणतात कलियुग. मग समोर आल्यानंतर हा डायनासोर तर खरंच खूप मोठा आवाज देत होता, मोठ्याने आवाज देत होता.
आणि त्याची हालचाल पण खूप छान होती. आणि हा होता छोटा डायनासोर, म्हणजे जे मुलं आपले करतात ना सेम तसा तो डायनासोर होता. तो खूप हालचाल करत होता. आणि नंतर हा पंखावाला डायनासोर होता. मला तो छोटा डायनासोर बघून तर अशी मुलाची फिलिंग येत होती की बा छोटी मुलं जशी करतात तो सेम तसाच करत होता. आणि हा सर्व डायनासोर पार्क आहे, इथं पूर्ण डायनासोरच आहे. नंतर आलो आम्ही सेवन डी ॲनिमेशनकडे. इथं तिकीट काढलं. सेवन डी ॲनिमेशन हा एक असा खोल दरीमध्ये पडल्यासारखा अनुभव देतो. त्याला चष्मे वगैरे लावून बघावं लागतं, म्हणजे असं वाटतं की आपण खोल दरीमध्येच आता पडणार, असा एक अनुभव असतो. मग त्यांनी आम्हाला असे येल्लो कलरचे चष्मे दिले सर्वांना. आणि जीवन मला सांगत होता की तुला भीती वाटली की वर चष्मा करून घेशील. नंतर ती राईड सुरू झाली आणि असा तो असा भयानक असा भीतीदायक असा तो अनुभव असतो. मग हा आम्ही सर्वांनी अनुभव घेतल्यानंतर आलो इकडं गाड्या म गाड्या गाड्या बघायला. त्यांना गाड्या राईड करायच्या होत्या. मग खूप डिस्कस झाल्यानंतर त्यांनी अशा दोन गाड्या निवडल्या. जीवनला चालवायची होती बाईक आणि शर्वाला ही मोठी गाडी चालवायची होती. ह्या ताई समजून सांगता की भाऊ गेम कसा खेळायचा, काय खेळायचा. आणि त्याची प्राईज होती शंभर रुपये गेम खेळण्याची आणि काहीतरी दहा मिनटं वगैरेच खेळू देतात ते. मग नंतर आली जीवनची बारी. याची प्राईज होती पन्नास रुपये. त्यांनी हा पण गेम समजून सांगितला कसा खेळायचा. तिथं त्याचा चेहरा स्कॅन झाला. मग त्याचा गेम इथं सुरू झाला. तो गाडी असा चालवत होता की कळतच नव्हतं रोडनी चालवत चालवत होता की काय. त्याची गाडी पाहून तर मलाच भीती वाटली. नंतर हे सर्व झाल्यानंतर आम्ही आलो इकडं पोटपूजा करण्यासाठी. तिथं आतमध्येच छान त्यांनी असं खाण्यापिण्याची सुविधा पण ठेवलेली. आम्ही नंतर घेतले समोसे. समोसे खाता खाताच चालू होती डिस्कस, आता पुढचं काय करायचं.
आणि नंतर अशी हलकी पावसाला सुरुवात झाली होती आता. मग नंतर मी पाणीपुरी आणि फिंगर चिप्स बोलवले. आणि नंतर थोडा पाणी वाढला होता इथं. पाणी बघत बघत असं आम्ही पाणीपुरी एन्जॉय केली इथं. यांचं खाऊन पिऊन झाल्यानंतर असं पाण्यामध्ये हे खेळत होते दोघं. आणि आता पावसाचा जोर पण वाढला होता. आणि तुम्ही बघू शकतात किती छान अशी लाईटिंग लागली होती. आता संध्याकाळचा टाईम होता. नंतर हे दोघं पण इकडं पळत आले. ते आल्यानंतर आम्ही घेतली इथं चहा बोलवली होती परत. पावसाचा आनंद घेत घेत आम्ही सर्वांनी चहा घेतला. आणि आता इथं पाऊस खूप जास्त वाढला होता. आणि खूप दिवसापासून आमच्या बुलढाण्यामध्ये पाऊस नव्हता, तर याची खूप गरज होती पावसाची. आणि थोडा पाऊस थांबल्यानंतर आम्ही निघालो आमच्या घराकडे. आणि तुम्ही बघू शकता किती पाणी साचलं होतं. आणि पाऊस पडल्यामुळं खूप भारी वाटत होतं परत, थंड थंड सगळीकडं. नंतर आम्ही वरती आलो आणि मी असं तुम्हाला बालाजी दाखवण्याचा प्रयत्न केला. थोडा दिसत होता बालाजी, आतमध्ये ते शूटिंग घेऊ देतच नाही बिलकुल पण, त्यामुळे मी आम्ही बाहेरून दर्शन घेतलं आणि गाडीकडे आलो. आणि हा मोताळा घाट खूप हिरवा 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 झाला होता. आणि आम्ही निघालो आता आमच्या घराकडे. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.